महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार वंदन. आदरणीय संदेशजी तांबे कामतेकर यांनी आज गीत लिहिलं आणि मला सांगितलं की सकपाळ तुम्ही गा, म्हणून आदरणीय छत्रपती राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी हे लिहिलेलं गीत मी आपणासमोर सादर करत आहे. लक्ष असावं. जर का माझा शिवबा जन्मालाच नसता, तर या बहुजनां समाजाचा ऱ्हास झालाच असता. जर का माझा शिवबा जन्मास आलाच नसता, तर या बहुजन समाजाचा ऱ्हास झालाच असता. झाले कित्येक राजे, झाले कित्येक राजे, असा दानी झालाच नसता. आया बहिणीची अब्रू वाचवणारा राजा पुन्हा झालाच नसता. म्हणून काय म्हणायचं आहे, कुलवाडी भूषण माझा छत्रपती शिवराजा, कुलवाडी भूषण माझा छत्रपती शिवराजा, त्याने शत्रूला पाजले पाणी. राजा होणार नाही, होणार नाही, होणार नाही शिवभवानी. राजा होणार नाही, होणार नाही, होणार नाही शिवभवानी. जिजाईच्या त्या पुण्याई मोठी, जिजाईची ती पुण्याई मोठी, आले जन्मास शिवबा पोटी. या रयतेच्या कल्याणासाठी लढला घेऊन संघर्षासाठी. असा राजा शूरवीर कष्ट साहिले ते फार, असा राजा शूरवीर कष्ट साहिले ते फार, होता दयाळू कृपाळू दानी. राजा होणार नाही, होणार नाही, होणार नाही शिवभवानी. राजा होणार नाही, होणार नाही, होणार नाही शिवभवानी. मोगलशाही ती निजामशाही, थोर अन्याय करीत राही. मोगलशाही ती निजामशाही, थोर अन्याय करीत राही. लढला शिवबा त्याशी ठाई ठाई, नाव ऐकून थरकाप होई.
जग देती आज ग्वाही असा राजा बघा नाही, जग देती आज ग्वाही असा राजा बघा नाही, स्वाभिमानी तूने कैमानी. राजा होणार नाही, होणार नाही, होणार नाही शिवभवानी. राजा होणार नाही, होणार नाही, होणार नाही शिवभवानी. विश्व बोलते आज हे स्पष्ट, शिवबामुळे तो आहे महाराष्ट्र. विश्व बोलते आज हे स्पष्ट, शिवबामुळे आहे तो महाराष्ट्र. मोगलशाहीला करून नष्ट, राजा रयतेचा ठरला तो वरिष्ठ. शिवामुळे तो संदेशा, शिवबामुळे तो संदेशा आहे भलताच खुश. शिवबामुळे तो संदेशा आहे भलताच खुश. मुजरा केला त्या दोन हातानी. राजा होणार नाही, होणार नाही, होणार नाही शिवभवानी. राजा होणार नाही, होणार नाही शिवभवानी. कुलवाडी भूषण माझा छत्रपती शिवराजा, कुलवाडी भूषण माझा छत्रपती शिवराजा, त्याने शत्रूला पाजले पाणी. राजा होणार नाही, होणार नाही, होणार नाही शिवभवानी. राजा होणार नाही, होणार नाही, होणार नाही शिवभवानी.